खोपोलीत निवडणूक याद्यांमध्ये घोळ, शिळफाटा येथील यादीत एकशे चाळीस मतदारांची दोनदा नावं, आम आदमी पार्टीचा दावा. आम आदमी पार्टीने खोपोली शहरातील शिळफाटा प्रभाग क्रमांक दहा येथील मतदार याद्या तपासल्या असता साडेचार ते पाच हजार मतदारांपैकी एकशे चाळीस मतदारांचे नाव यादीमध्ये दोन वेळा घेण्यात आल्याचे समोर आले. अनेक मतदार स्थलांतरित झाले असूनही त्यांचे नाव यादीमध्ये आहे. काही मतदार मयत झाले आहेत, परंतु अजूनही त्यांचे नाव यादीमधून वगळण्यात आलेले नाही. शिळफाटा येथील यादीमध्ये जर इतक्या प्रमाणात घोळ असेल तर विधानसभेमध्ये सात ते आठ हजार मतदार असे असतील ज्यांचे नाव दोन वेळा असेल, अशी शंका आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर रियाज पठाण यांनी उपस्थित केली आहे. मागील निवडणुकीत कर्जत खालापूरमधील विधानसभा उमेदवार फक्त पाच हजार मतांनी पराभूत झाला होता. त्याला कारणीभूत हा निवडणूक यादीतील घोळ असू शकतो असा आरोप केला जातोय.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आपणास माहीतच आहे, आज देशामध्ये वोट चोरीचा जो प्रकार आहे तो प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. ह्याच अनुषंगाने आज आम्ही कर्जत खालापूर विधानसभा जी आहे एकशे एकोणनव्वद विधानसभा त्याची चाचपणी केली. खोपोली शहरातील फक्त शिळफाटा येथील प्रभाग क्रमांक दहाची आम्ही चाचपणी केली असता साडेचार ते पाच हजार मतदारांपैकी एकशे चाळीस मतदार असे आहेत ज्यांचे नाव यादीमध्ये डबल डबल आहेत. काही मतदार असे आहेत जे पाच ते दहा वर्ष झालेले आहेत, एक्सपायर झालेले आहेत, परंतु त्यांचे सुद्धा नाव अजूनपर्यंत यादीमध्ये आहेत. काही मतदार असे आहेत जे स्थलांतरित झालेले आहेत, त्यांचे नाव सुद्धा यादीमध्ये आहेत. आम्ही ऑफिशियली खालापूर तहसीलदार आणि निवडणूक आयोगाकडे याची तक्रार केलेली आहे व ज्या लोकांची नावं डबल डबल आहेत त्यांचे फॉर्म नंबर सात भरून त्यापैकी एक वोटिंग कार्ड त्यांचा रद्द करण्यात यावा अशी मागणी आम्ही खालापूर तहसीलदार व निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम आदमी पार्टीच्या वतीने खालापूर तहसीलदार आणि निवडणूक आयोगाला याद्यांमध्ये दुरुस्ती करण्याबाबत पत्र देण्यात आले असून पुढील निवडणुकीसाठी दुरुस्ती केलेल्या याद्या वापरण्यात याव्या असे आम आदमी पार्टी खोपोली शहर अध्यक्ष ग्यासुद्दीन खान यांनी म्हटले आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.